हो, ही सगळी टीम आपल्यासोबत आहे आणि एक चांगलं महा मोठं महाआरोग्य शिबिर आपण राबवलं. अनेक रुग्णांना याचा फायदा झालेला आहे. गेल्या वर्षी ससूनच्या माध्यमातून असेल किंवा यावेळेस मुख्यमंत्री सहायता निधी असेल, साबळे सर आणि ही सगळी टीम आपल्यासोबत आहे, काय सांगा?
सांगायचंय आता दो गेल्या दोन वर्षीचं खरं तर शिबिर आपण सगळ्यांनी पाहिले. पहिल्याही वर्षी साबळे सरांनी, दुसऱ्याही वर्षी साबळे सरांनी जी मदत आपल्याला या शिबिरासाठी केली, खरं तर त्या गोष्टीमुळेच आपलं हे शिबिर सक्सेस होण्यासाठी मदत झाली. गेल्या दोन वर्षांमध्ये ससून असतील किंवा अजून बाकी काही हॉस्पिटल असतील डी वाय पाटील सारखी, या ठिकाणी आपण जाऊन शस्त्रक्रिया करत होतो. पण यावेळेस मात्र साबळे सर मुख्यमंत्री सहायता कक्षाचे पुणे जिल्ह्याचे प्रमुख झाल्यामुळं आता त्याला धर्मदाय जी काही हॉस्पिटल असतील धर्मदायच्या याच्या खाली, त्याच्यात सुद्धा आपल्याला हॉस्पिटलमध्ये ऑपरेशन करता येणार आहे. आणि खरं तर ही पेशंटसाठी किंवा आपल्या सर्वसामान्य लोकांसाठी निश्चित स्वरूपात आनंदाची गोष्ट आहे की असं व्यक्तिमत्व आज आपल्या सगळ्या पुणे जिल्ह्याला लाभलंय की जे सर्वसामान्य कुटुंबाच्या प्रत्येक सुखदुःखामध्ये, प्रत्येक अडीअडचणीमध्ये उभं राहायचा प्रयत्न करतंय. आणि खरोखर मी आतापर्यंत जेवढ्या वेळा साबळे सरांना फोन केला असेल तेवढ्या वेळेस मला त्यांच्याकडून पॉझिटिव्ह रिस्पॉन्स आलाय. आणि अशा व्यक्तिमत्वाने आज आपल्याकडे खरं तर नारायणगावला येऊन दिवसभर थांबून आज हा कॅम्प सक्सेस करण्यासाठी मोठे योगदान त्यांच्या माध्यमातून मिळाले. टीम वर्क आपल्याला प्रतिष्ठानच्या माध्यमातून जे काम आपण सतरा अठरा वर्ष करतोय त्या पद्धतीत याही वर्षीचा हा कॅम्पचा आपलं नेहमीच सगळ्या टीमनी काम केल्यामुळं निश्चित स्वरूपात एक उजवा कॅम्प आपल्याला करता आला, सर्वसामान्य लोकांपर्यंत पोहोचता आलं. आणि इथून पुढे त्यांनाही आश्वस्त आपल्या माध्यमातून करतो की इथून पुढे जी काही समजा ह्या कॅम्पला जरी काही लोक आली नसतील तर त्यांनी सुद्धा संपर्क साधला तर निश्चित स्वरूपात त्यांच्या या सगळ्या जे काय हॉस्पिटलसाठी जी काही मदत त्यांना आवश्यक असेल निश्चित स्वरूपात करण्याचं काम आम्ही सगळी मंडळी त्यासाठी कटिबद्ध असणार आहोत.
हो, तुम्ही काम करताय, सगळी टीम तुमच्या सोबतीला आहे. साबळे सर खरं खरं महत्वाचा रोल त्यांचं काय आहे, मुख्यमंत्री सहायता टीम कनेक्ट आहे, काय त्यांची मागणी आहे?
त्यांच्याकडे मागणी हीच की जो पेशंट येईल आमचा त्याचा मोफत आमचा उपचार व्हायला पाहिजे. खरं तर साबळे सरांच्या बरोबर अजून एक व्यक्तिमत्व निश्चित स्वरूपात आपल्या सगळ्यांच्या मागे आहे, ते राजाभाऊ पायमोडे. आणि त्यांचं सुद्धा मदत प्रचंड आपल्याला कोरोनाच्या काळात आपण पाहिलं की राजाभाऊंमुळे खरं तर आज अनेक लोकांना जीवदान मिळायचं काम का तालुक्यामध्ये झालं आणि त्यामध्ये खरं तर नारायणगावातले अनेक पेशंट होते आणि त्या माध्यमातून खरं तर साबळे सर असतील, राजूभाऊ असतील किंवा आज राजाभाऊ कदम सारखे व्यक्तिमत्व आज नारायणगाव आले, त्यांचं सुद्धा मनापासूनचा आभार मी व्यक्त करतो की तुमच्या माध्यमातून ही रुग्णसेवा करायची संधी आम्हाला मिळते आणि ते संधीचं सोनं केल्याशिवाय आम्ही त्यांना हा शब्द देतो की या संधीचं सोनं केल्याशिवाय आम्ही राहणार नाही.
आज जवळपास सरांनी सांगितले की सहा हजारपेक्षा जास्त रुग्णांची तपासणी झाली. या सगळ्यांचं वर्गीकरण करून पुढची कारवाई कशी करणार?
नाही तर ते दरवर्षीप्रमाणे वर्गीकरण करणार. ज्यांना हॉस्पिटलायझेशनची गरज आहे त्यांना हॉस्पिटलसाठी आपण मदत करणार. मग इथून पुण्याला न्यायचं असेल, ससूनहून गाड्या येतात, हॉस्पिटलच्या गाड्या येतात, इथून आपण फक्त पाठवायचं काम करायचंय, आणून सोडतात, तिथलं सगळे व्यवस्था ते करतात. आणि मला वाटतं हे मोठं काम आहे. आपण फक्त मीडिएटर म्हणून काम करतोय. पुढचं काम मात्र निश्चित स्वरूपात साबळे सर असतील, राजूभाऊ असतील, हे राजूभाऊ असतील, यांच्या माध्यमातून पुढे होणार आहे. आणि खरोखर त्यांच्या माध्यमातून एक चांगलं मोठं काम उभं राहतंय की जेणेकरून जे मुख्यमंत्री सहायता फंडाला अपेक्षित आहे असं काम करायचा प्रयत्न हे आपल्या सगळ्या टीमच्या वतीने होतोय.
चालू जर आज या ठिकाणी नारायणगावमध्ये भव्य महाआरोग्य शिबिर संपन्न झालं. या सलावाप्रमाणे यावर्षी आपण होता, उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला, काय सांगाल?
नमस्कार, मी डॉक्टर मानसिंग साबळे, मुख्यमंत्री सहायता निधी आणि धर्मादाय रुग्णालय मदत कक्ष, जिल्हाधिकारी कार्यालय पुणे या ठिकाणी वैद्यकीय अधिकारी म्हणून कार्यरत आहे. गेल्या तीन वर्षापासून बाबू पाटे साहेबांच्या माध्यमातून शिव छत्रपती राजे प्रतिष्ठान जुन्नर तालुका आणि ग्रामपंचायतीच्या माध्यमातून या ठिकाणी आरोग्य शिबिराचं आयोजन करण्यात येत असतं. यावर्षी मुख्यमंत्री सहायता निधी आणि धर्मादाय रुग्णालय मदत कक्ष, राजे शिव छत्रपती प्रतिष्ठान आणि ग्रामपंचायत नारायणगाव यांच्या संयुक्त विद्यमाने बाबू पाटे साहेबांच्या मार्गदर्शनाखाली या कॅम्पचं या ठिकाणी आयोजन करण्यात आलं होतं. यामध्ये दरवर्षीप्रमाणे सर्व रोग निदान शिबिर, त्याचप्रमाणे यावर्षी महिलांसाठी breast cancer screening, cervical cancer screening, cancer संबंधित सगळ्या प्रकारच्या रक्त तपासण्या आणि त्याचबरोबर सर्व उपकरणांनी सुसज्ज अशी कॅन्सर व्हॅन या ठिकाणी उपलब्ध करून देण्यात आली होती आणि त्यामध्ये जवळपास पन्नास पेक्षा जास्त मॅमोग्राफी करण्यात आल्या. त्याचबरोबर इतर सर्व रोगांचं निदान या ठिकाणी करण्यात आलं आणि या कॅम्पमधनं जे पेशंट स्क्रीनिंग होतील त्या सर्व पेशंटची शस्त्रक्रिया आपल्या कक्षाच्या माध्यमातून आणि बाबू यांच्या माध्यमातून आपण सर्वतोपरी मोफत, मग महात्मा ज्योतिबा फुले असेल, पी एम जे वाय असेल, सी एम फंड असेल किंवा धर्मादाय रुग्णालय असेल, अशा वेगवेगळ्या स्कीमच्या माध्यमातून आपण सर्व उपचार आणि त्यांच्या शस्त्रक्रिया मोफत करून देणार आहोत.
सालाबादप्रमाणे यावर्षी मोठी याला उपस्थिती होती. गेल्या वर्षी जवळपास पंधराशे पेक्षा जास्त रुग्णांनी या सगळ्या प्रक्रियेत सहभाग घेतला होता. यावर्षी मोठी रुग्णांची संख्या होती. या सगळ्या गाव पातळीवर मोठा शिबिर आयोजित केलेलं आहे. काय सांगाल, काय शुभेच्छा पुढच्या कार्यात?
गेल्या वर्षी जवळपास अडीच हजार पेक्षा जास्त रुग्ण या ठिकाणी आपण तपासले होते आणि त्यामध्ये सातशे पेक्षा जास्त सर्जरीज या अ, याच्यातनं आपण केल्या होत्या. यावर्षी जवळपास सहा हजारापेक्षा जास्त रुग्णांची तपासणी या ठिकाणी करण्यात आलेली आहे. आणि आता स्क्रीनिंगचा मी अ, सगळा आकडा आल्यानंतर ते अ, त्याच्या ज्या जेवढ्या काय सगळ्या शस्त्रक्रिया वगैरे असतील त्या अ, पूर्णपणे मोफत केल्या जातील. अतिशय चांगला अ, प्रतिसाद यावर्षी अ, मिळालेला आहे. विशेषतः महिलांची जास्त उपस्थिती अ, या कॅम्पमध्ये होती.
आपण पाहतो की अनेक ठिकाणी आरोग्य शिबिर घेतली जातात, पण तेवढा प्रतिसाद मिळत नाही. या ठिकाणी बाबू पाटे असेल, त्यांची सर्व प्रतिष्ठान असेल, ही टीम कार्यरत आहे, काय सांगा?
हा, बऱ्याच ठिकाणी कॅम्प घेतले जातात, परंतु मॅनेजमेंट कॅम्प घेण्यासाठी मॅनेजमेंट महत्वाचं असतं. या ठिकाणी बाबू पाटे आणि त्यांचे सर्व अ, कार्यकर्ते असतील, त्यांचं मॅनेजमेंट अतिशय चांगलं आहे. आणि त्या कॅम्पसाठी अ, माननीय मुख्यमंत्री महोदयांचा हा कक्ष आणि माननीय रामेश्वर नाईक साहेबांची या ठिकाणी अतिशय चांगली मदत झालेली आहे. मॅनेजमेंट अतिशय महत्वाचं असतं. खूप छान पद्धतीने मॅनेजमेंट या ठिकाणी होतं, त्याच्यामुळे हा कॅम्प अतिशय चांगल्या पद्धतीने सक्सेस झालेला आहे.
या सगळ्या टीमला तुम्ही काय आश्वस्त करा, या पुढच्या काळात आपलं कसं सहकार्य त्यांना लागणार?
या पुढच्या काळामध्ये कक्षाच्या माध्यमातून माननीय देवेंद्र फडणवीस साहेबांच्या संकल्पनेतून रामेश्वर नाईक साहेबांच्या मार्गदर्शनाखाली हा कक्ष ज- नेहमी या कॅम्पसाठी तत्पर राहील आणि अ, जी काही मदत लागेल अ, रुग्णांसाठी ती मी यांना अ, पूर्णपणे अ, आश्वस्त करतो.